एकनाथ शिंदे यांना सगळ्याच बाजूने बसत आहेत, फक्त झटक्यावर झटके आणि धक्क्यावर धक्के. मित्र हो नमस्कार. विधानसभा निवडणूक झाली आणि महायुतीचं दुसरं सरकार आलं आणि तेव्हापासून एकनाथ शिंदे यांचे बुरे दिन सुरू झाले असल्याचं दिसतंय. त्यांची कुठलीही अपेक्षा, कुठलीही मागणी भाजपा पूर्ण करीत नाही. उलट एकनाथ शिंदे यांना जेवढं दाबता येईल तेवढं दाबण्याचा प्रयत्न भाजप सातत्यानं करीत आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना घेतलेली काही निर्णय आता रद्द केले, काहींच्या चौकशा सुद्धा लावल्या. त्यामुळं एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटात मोठी अस्वस्थता आहे. पण काय, तोंड दाबून बुक्क्याचा मार त्यांना सहन करावा लागत आहे. यापेक्षा दुसरं काहीही घडणार नाही, घडत नाही आणि घडू शकणारही नाही. भाजपानं सगळ्या बाजूनं एकनाथ शिंदे यांची राजकीय कोंडी करून ठेवलेली आहे आणि अशातच त्यांना सर्वोच्च न्यायालयानं एक मोठा झटका दिलाय. तब्बल चौदा हजार कोटीचं टेंडर सर्वोच्च न्यायालयानं रद्द केलं, रद्द, आणि त्यामुळे एकनाथ शिंदे यांना एक जबरदस्त झटका बसला. हे दोन्ही टेंडर होते बघा, एक सहा हजार कोटीचं आणि दुसरं होतं आठ हजार कोटींचं. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयामुळं एकनाथ शिंदे यांच्यावर विरोधकाकडून तर टीका होत आहेच आहे. कारण हे जे एम एम आर डी एचा विभाग आहे तो शिंदे यांच्या विभागांतर्गत येतो. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांनी गुवाहाटीला जाऊन ते काय रेड्याची बळी दिल्याचं प्रकरण मोठ्या चर्चेचा आणि वादाचा विषय ठरलाय. आता अगदी कालपर्यंत सुद्धा, आज सुद्धा संजय राऊत यांनी मोठा दावा केल्यामुळे एकनाथ शिंदे गटातून तीव्र प्रतिक्रिया उमटली आहे. शिंदे गटाची मात्र सगळीकडे खिल्ली उडवली जात आहे. अंधश्रद्धाळूपणाचा त्यांचा जो विषय त्या खूप म्हणजे महाराष्ट्रभर त्याची चर्चा होतीये. त्यातच संजय राऊत यांनी पुन्हा त्यांना डिवचलं. बळी दिल्यामुळे सत्ता आली असं काही जण सांगत आहेत. बळी दिल्यानंतर असं काही होत नसतं. ईडीचा धाक आणि पैसा यातून महायुतीची सत्ता आली आहे असं राऊत यांनी म्हटलं. आणि याच वेळी तीन हजार कोटींच्या लाचेचं प्रकरण उघडं पडल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. एकनाथ शिंदे यांचा सगळ्यांनी कचरा केला आहे, ते लवकरच जाणार आहेत. सर्वोच्च न्यायालयानं त्यांचे तीन हजार कोटी लाचेचे प्रकरण उघडं केलं आहे. एका कंत्राटातून ज्यांना तीन हजार कोटीची लाच मिळते त्यांच्याकडून राज्याच्या सेवेची काय अपेक्षा करणार असा सवाल सुद्धा संजय राऊत यांनी केला. कचऱ्यापासून चिखलापर्यंत ते सर्वत्र पैसे खात आहेत आणि त्याच पैशामधून हे सरकार स्थापन झालेलं आहे असा हल्ला देखील संजय राऊत यांनी चढवला. पण एकूणच काय बघा, एकनाथ शिंदे यांना सगळ्याच बाजूने बसत आहेत, फक्त झटक्यावर झटके आणि धक्क्यावर धक्के. एकीकडं विरोधक रोज नवा मुद्दा घेऊन थेट अंगावर चाल करून येत आहेत, दुसरीकडं महायुतीत राहून सुद्धा गोड बोलून भाजपा पाठीमध्ये सुरा खुपसत आहे.
एकनाथ शिंदे यांच्या पुढे आता एकच प्रश्न पडला असेल, हाय अब करे तो क्या करे. इकडं आड तिकडं विहीर अशी अवस्था झालेल्या एकनाथ शिंदे यांनी आता काय करावं असं तुम्हाला वाटतं मित्रांनो? नाही म्हणजे तुम्हीच आता द्या सल्ला. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.